अक्षयबद्दल एक आम्ही अशी रुमर ऐकलेली आहे की तुझं रूप राजबिंड असल्यामुळे तुझ्या कॅरेक्टरचं नाव राजा असं आहे, तर ही रुमर खरी आहे का? आणि दुसरी गोष्ट की तुझा स्वभाव थोडासा अबोल वाटतोय आणि हिचा बडबडा स्वभाव वाटतोय, तर तू हिच्यासोबत काम करताना काय दक्षता घेतस?
खरंच खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे की <laughs> काय आहे की अ, काही गोष्टी प्लॅनिंग असल्यामुळे प्रोडक्शनच्या मी सोशल मीडियावर बऱ्याच गोष्टी टाकलेल्या नाहीयेत, पण आता हे सगळं झाल्यानंतर सतरा तारखेनंतर कळेल की एक्झॅक्ट तुम्ही जो प्रश्न विचारला की मी असा इतका शांत, मग ही अशी का, तर ही नाही नाही तसं नाही, तर जे काय आहे हे तुम्हाला सतरा तारखेनंतर कळेल, सोशल मीडिया बऱ्याच गोष्टी येतील तेव्हा.
व्हिडिओ येईल नंतर. शांत मी ए, किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला.
श्री चारसो वीस हे नाव ऐकलं की राज कपूर आणि नरगिस आठवते, तसं मिस्टर चारसो वीस हे रंगभूमीवर नवीन नाटक येत आहे, ते पाहिल्यावर मला असं वाटतं अक्षय आणि दक्षता हे नाव रसिकांच्या अं, मनात ठसेल असं आम्हाला वाटतंय. तर काय सांगायला नाटकाविषयी?
नक्कीच, म्हणजे तुम्ही म्हणालात ते वास्तू तथास्तु म्हणत असते, तसं व्हावं. आणि खरंच आम्ही दोघेही खूप मनापासून काम करतोय नाटकामध्ये, मेहनतही तितकीच घेतली आम्ही आतापर्यंत. दोघांचा जॉनर म्हणजे फार वेगवेगळा आहे. कॉमेडी असणं म्हणजे कॉमेडी करणं हा फार कठीण असतं. बेसिकली तुम्ही काय म्हणू आपण सिरियस एखादं कॅरेक्टर आपण करू शकतो, पण विनोदी लोकांना हसवणं हे फार मुश्किल असतं. सो आम्ही दोघांनी खूप त्या गोष्टीवर मेहनत घेतलेली आहे. टायमिंग, पंचेस आणि लाईन टू लाईन की लोकांना कुठली गोष्ट आवडेल नाही आवडेल ह्या सगळ्या गोष्टींवरती आम्ही तयारी करतोय. जसं तुम्ही म्हणाला त्यामुळे वास्तू तथास्तु म्हणत असते, आम्ही जी मेहनत घेत-, घेतली आहे त्याला यश नक्की येऊ.
अं, मला असं वाटतं की अं, दोघां म्हणजे फक्त दोन जोड्या नाही आहेत नाटकात.
हा
हा, अं, तर चा- त- तशा ब- आमच्या अजून एक एक आमची अं, मित्र फॅमिली आहे आणि त्यामुळे हा आणि त्यामुळे ती ना काय म्हणतात त्याला, एक जर इकडे आहे ना ही फॅमिली, म्हणजे प्रेमा आणि राजाची जर ही जोडी इकडे आहे तर ती जोडी इकडे आहे.
आहे आहे ती सिक्रेट फॅमिली.
त्यामुळे प्रत्येक जण प्रत्येकाला टफ देत आहे नाटकात.
हम्म
त्यामुळे मला असं वाटतं की एक कोणी या नाटकात लक्षात नाही राहणार, ही गंमत आहे नाटकाची. या नाटकात एक सगळे कॅरेक्टर लक्षात राहतील, जे फन एलिमेंट आहे ते पण लक्षात राहतील, म्हणजे अख्खं नाटक लक्षात राहील तुम्हाला. म्हणजे जसं सुरुवातीला म्हणाले की अं, जसं अं, श्री चारशे वीस म्हटल्यानंतर ती जोडी लक्षात राहते, तर मिस्टर चारशे वीस म्हटल्यानंतर सगळे लक्षात राहतील.
एक्झॅक्टली.
हे अं, हे आमचा आमचा प्रयत्न आहे.
हो
वा, तुम्ही दोघेही आता रंगभूमीसोबतच सिरियलमध्येही चांगल्या आणि दक्षताला आपण ओळखतोच बऱ्याचशा चांगल्या सिरियलमध्ये आणि खूप नावाजलेल्या सिरियलमध्ये ती आहे, प्रमुख भूमिकेत तिने काम केलेलं आहे. तर मला हे विचारायचं की बऱ्याचदा प्रवास एकांकिका, नाटक, सिरियल, सिनेमा असा होतो, तर तुझा प्रवास थोडासा वेगळ्या माध्यमातून इथे होतो आणि व्यावसायिक तुझं पहिलं नाटक आहे, तर पहिल्या व्यावसायिक नाटकाच्या काय भावना आहेत आणि पाठांतर इथे जमतंय का?
खरं तर पाठांतराची भीती म्हणजे मला जेव्हा स्क्रिप्ट मिळाली, अशी जाड स्क्रिप्ट, मी घरी गेल्यानंतर मला असं झालं की मी म्हणजे आमचं डिस्कशन असतं आई बाबांना वगैरे, मी सांगितलं की असं असं, मला फार भीती वाटली.
हम्म.
म्हणजे काय होतं की जेव्हा एकांकिका करताना किंवा त्याला फार वे वेळ असतो आणि कसं असतं ते तुम्ही सतत त्याची प्रॅक्टिस करत असतात कॉलेजमध्ये असताना आणि त्या सगळ्या गोष्टी असतात तुम्हाला सोबत. व्यावसायिक नाटक कसं तुम्हाला पैसे देऊन लोक बघायला येतात, तुम्ही काय म्हणतात त्याला, तुम तुम्हाला तिथे एकदम खरं उतरणं फार गरजेचंच आहे. मी असं नाही म्हणत आहे की कोणतंही मीडियम बरोबर आहे किंवा ते कमी लेखत नाहीये कोणत्याही मीडियमला, कारण माझ्यासाठी जरी मी आता नाटक करत असेल तरी ते सिरियल हे मीडियम माध्यम पण खूप महत्वाचं आहे. वेब सिरीज, अगदी शॉर्ट फिल्म, अगदी एकांकिका ते नाटक, म्हणजे सगळे मीडियम माझ्यासाठी कलाकार म्हणून तितकं खूप महत्वाचे आहेत. पण पाठांतराचा जसा विषय आहे, मला खूप भीती वाटत होती. मला असं वाटत होतं की आता हे कसं पाठ करायचं, मग कोणाच्या नंतर काय वाक्य हे कसं लक्षात राहील आपल्या, आणि जर विसरलं तर मग, आणि मग कसं काय लक्षात राहणार, ब्लॅकआउट आणि इतकं दोन अडीच तास बोलायचं, मध्यंतरामध्येच फक्त ब्रेक, बरं चेंज कसं असतं हे पण नाही माहिती. त्यामुळे हे सगळे प्रश्न होते. पण टीम जर तुमची तगडी असेल ना तर तुमचं आउटपुट पण कमालच असतं, ह्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण डिरेक्टरचं त्यासाठी कौतुक आणि ऑब्व्हियसली रायटर पण, कारण असं असतं ना की अरे नाही हे शब्द बदलायचं नाही, हे नाही करायचं, ते नाही करायचं, पण असं दोघांनी काही केलं नाही. म्हणजे मी आम्ही जर डिरेक्टरला म्हणतोय की दादा अशी अशी जागा घेऊ का, हे बरोबर वाटतंय का, तर त्याचं असं असेल की हा तू कर मग आपण बघू, अच्छा नाही हे छान वाटतंय हे कर. सो ही मुभा देणं किंवा ॲज अन को आर्टिस्ट म्हणून पण की ऐक ना तू ना असं कर हे अजून छान वाटेल, हे नाही नाही तू ना असं कर, हे जे सांगणं असतं ना, तुमचा इगो किंवा तुमचं ते बाजूला ठेवून आर्टिस्ट म्हणून काम करणं, मला वाटतं हे जास्त फायदेशीर ठरलं इथे. आणि म्हणून माझी भीती गेली की पहिलं नाटक आहे, पाठांतर कसं करायचं, म्हणजे मला असं वाटतं एक कलाकार म्हणून ती भीती आहे आणि ती राहावी भीती, जरी हजार प्रयोग झाले तरी तो गोळा असतो ना पोटात, ते खरं कलाकाराचं लक्षण आहे असं मला वाटतं. ती होते, राहतेच भीती, चांगली भीती ती. पण पाठांतर मला असं वाटत होतं ना, जे मला वाटलं म्हणजे मी आमची माझी जी को आर्टिस्ट आहे निकिता, तिला म्हटलं अगं मला टेन्शन आलंय कसं पाठांतर करायचं आणि नाही लक्षात राहिलं तर, शी वॉज लाईक की ओके ठीक आहे होणार गं, आपण कर करतोय ना सगळे. मी भूषण दादाला म्हणाले, आम्ही जेव्हा रीडिंग करत होतो, हे कसं लक्षात राहायचं, खूप कमी दिवस राहिले आहेत, कसं लक्षात राहणार आहे, कसं पाठांतर होणार आहे, असं सुरू होतं. पण ते झालंय आणि टीम सगळे आहेत, सपोर्ट करतायत, असं होतंय.
अक्षयबद्दल एक आम्ही अशी रुमर ऐकलेली आहे की तुझं रूप राजबिंड असल्यामुळे तुझ्या कॅरेक्टरचं नाव राजा असं आहे, तर ही रुमर खरी आहे का? आणि दुसरी गोष्ट की तुझा स्वभाव थोडासा अबोल वाटतोय आणि हिचा बडबडा स्वभाव वाटतोय, तर तू हिच्यासोबत काम करताना काय दक्षता घेतस?
खरंच खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे की <laughs> काय आहे की अ, काही गोष्टी प्लॅनिंग असल्यामुळे प्रोडक्शनच्या मी सोशल मीडियावर बऱ्याच गोष्टी टाकलेल्या नाहीयेत, पण आता हे सगळं झाल्यानंतर सतरा तारखेनंतर कळेल की एक्झॅक्ट तुम्ही जो प्रश्न विचारला की मी असा इतका शांत, मग ही अशी का, तर ही नाही नाही तसं नाही, तर जे काय आहे हे तुम्हाला सतरा तारखेनंतर कळेल, सोशल मीडिया बऱ्याच गोष्टी येतील तेव्हा.
व्हिडिओ येईल नंतर. शांत मी ए,
बाकी अ, म्हणजे याच्यावरती सांगायचं तर बरेच फुटेज आहे आमच्याकडे, जे आम्ही तालमीच्या वेळी ती मागाशी जे जे काही तिने सांगितलंय त्याच्या व्यतिरिक्त पण तालमीत काय काय व्हायचं किंवा काय घडायचं याचं सगळं फुटेज आहे आमच्याकडे, ते दिसेल तुम्हाला. मग तुम्हाला एक्झॅक्ट कळेल की मी असा काय किंवा ही अशी आहे का, का आम्ही दोघेही तसे आहोत हे कळेल. आणि कॅरेक्टरच्या बाबतीत राजा अ, तसं हा असू शकतं, राजपिंडा स्वतःची स्तुती कधी करू नये, पण दिग्दर्शकाला वाटलं, मग त्याने ठरवलं की नाही नाही हाच माझा राजा, तर ठीक आहे, तर तसं अ, झालं आहे. आणि कमाल कॅरेक्टर आहे, छान आहे, मजा येईल. पण तो जितका अ, काय म्हणू लोकांना फसवणारा व्यक्ती जरी असला तरी प्रचंड लेवलवरती त्याचं त्याच्या बायकोवरती प्रेम आहे आणि हे त्याने दाखवून दिलंय. म्हणजे तो कधीही चूक करत असला तर त्याच्या आजूबाजूचे जे त्याचे मित्रमंडळी असेल किंवा त्याची जी माणसं आहेत त्यांना तो गमवण्याला गमवण्यासाठी प्रचंड घाबरतो, इतका तो भित्रट सुद्धा आहे. तो असा कमाल माणूस आहे. सो तुम्ही थिएटरमध्ये या म्हणजे तुम्हाला कळेल की राजा कसा आहे ॲज अन कॅरेक्टर, त्याच्यानंतर तुम्हाला वास्तविक मधला मी कसा आहे, ही कशा आहे, हे सगळं तुम्हाला कळेल.
अं, दक्षतासाठी प्रश्न आहे की तुझं आम्ही इंस्टाग्राम चॅनल बघितलं तर तुला तरुण मुलांचं फॉलोईंग खूप आहे, तर आता हा व्हॅलेंटाईन वीक आहे, तर व्हॅलेंटाईनच्या तुझ्या काय प्लॅनिंग आहेत आणि तुझ्या व्हॅलेंटाईन बद्दल काय आमच्या प्रेक्षकांसाठी सांगशील?
बापरे, अं, माझा सध्या व्हॅलेंटाईनचा प्लॅनिंग म्हणजे काही ना, तसं काही अजून काही नाहीये, पण मला असं वाटतं की मी व्हॅलेंटाईनचा प्लॅन बनवायला तुम्हाला मदत करू शकते. कारण मला असं सांगायचं की आमचं चार मिस्टर चारशे वीस नाटक येत आहे, तर जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये आला असाल आणि जर तुम्हाला म्हणजे तुम्ही नवरा बायको असाल, नवीन लग्न झालं असेल किंवा लग्न होऊन खूप वर्ष पण झाली असतील, तुमच्या अ, पाल्याला घेऊन, छोट्या बाबूला घेऊन तुम्ही नाटक बघायला येऊ शकता, कारण हे सगळ्या वय म्हणजे वयोगटातलं ना- अ, नाटक आहे.
हो हो
जर अ, म्हणजे तुम्ही कपल असाल तर तुम्हाला कसं वागायचंय पुढे गेल्यानंतर आणि कसं तुम्हाला साथ निभवायची हे तुम्हाला कळेल प्रेमा आणि राजाकडनं, अ, आणि अजून ज्या जो- जोडी आहे तिच्याकडनं.
येस.
आणि त्यात काय गंमत जम्मत असते, मग कुठेतरी कमी पडतो का, मग कोण कोणाला हे होतं का, म्हणजे कसं सांभाळायचं असतं, हे संसारातली गुंतागुंत पण फार छान वाटते नाटकात. सो मला असं वाटतं की व्हॅलेंटाईनचा प्लॅन जर तुम्ही करत असाल, I know Valentine day झालाय आणि आपलं नाटक येतंय सतरा फेब्रुवारीला, पण नंतर तुम्ही व्हॅलेंटाईन डे बनवूच शकता आणि आता नाटक आल्यानंतर तर व्हॅलेंटाईन डेच व्हॅलेंटाईन डे, सो तुम्ही प्लीज या.